नमस्कार मित्रांनो, सी ब्रूस SYNCHROMECH कंपनीमध्ये स्वागत आहे. आज आपल्याकडे आले कस्टमर, त्यांची bhajni chakli होती, त्यांनी आटा आणला होता, तर आपण त्यांचा ट्रायल घेतलेला आहे. तर अ, त्यांचं मशीनबद्दल आणि chakli त्यांना कशी वाटली, मशीन कशी वाटली, त्यांचं feedback घेऊया सरांकडून. नमस्कार सर.
नमस्ते, मी शिर्डीवरून आलेलो आहे. रवी दलगोरे नाव आहे माझं. तर मी सगळ्यात आधी यूट्यूबला तुमचा व्हिडिओ बघितला होता. आमचं पाच सहा वर्षापासून काम चालू आहे, पण प्रोडक्शन फास्ट करायच्या हिशोबाने म्हटलं चला मशीनचा एकदा आपण ट्रायल घेऊ, बघू काय काय नाही. आणि आल्यानंतर बघितलं तर चकलीचं एक साईज होते, क्वालिटी मेंटेन होती आणि जसं आम्ही हाताने करतोय आता इथून मागे, तर त्याच्यात आणि याच्यात विशेष काही चेंज नाही आहे, पण मग एक सारखेपणा आलाय. आता बायांना सांगावं लागतं का बाबा दोन वेटोळे घे, चार वेटोळे घे, तसं तुमच्या याच्यात ते सिस्टीम दिलेली आहे, किती याची करायची, काय करायची, तर ते ॲडव्हान्टेज आहे मशीनचा.
अ, तळून वगैरे बघितलं chakli, तुम्हाला कशी वाटले?
हो, इथं तळायची पण सुविधा होती, तर तळून अतिशय सुंदर असं हे झालेलं आहे आणि चकलीला कुरकुरीतपणा पण दिसतो.
तर अ, इथे तुम्ही बघू शकता की कस्टमर जे आहेत ते डेमो, त्यांचा सॅटिस्फॅक्शन डेमो झालेला आहे, मशीन आवडली आहे आणि इव्हन आम्ही chakli तळून सुद्धा बघितली आहे, अ, खाऊन क्रिस्पीनेस पण चेक केला आहे सरांनी. तर अ, तुम्हालाही अ, तुमचं भाजणी चकलीचा किंवा चकलीचा व्यवसाय पुढे वाढवायचा असेल तर तुम्ही ह्या मशीनची मदत घेऊ शकता. आणि अ, ही मशीन जी आहे दिवसाला तुमचे अ, पन्नास साठ किलोपासून ते शंभर किलोपर्यंतचं प्रोडक्शन देईल. दिवसाला पाच किलो करा किंवा दिवसाला ऐंशी किलो नव्वद किलो करा, ही एक मशीन एक दिवसाला तेवढं प्रोडक्शन करू शकते. तर अ, नक्की व्हिजिट द्या, डेमो ट्रायल घ्या आणि मशीन परचेस करा.
तसेच मशीनचा फायदा असा आहे का आपल्याला सध्या जे लेबर मिळत नाहीये किंवा आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये लेबर कॉस्ट खूप जास्त आहे, तर त्या लेबर कॉस्ट पण खूप वाचते मशीनमुळे आणि प्रोडक्शन अधिकाधिक स्वस्त करू शकतो आपण या मशीनच्या माध्यमातून.
आणि जसं सर सांगतायत ते अगदी बरोबर आहे. जसं की एक मशीन, एक महिला दिवसाला खूप तर खूप पंधरा किलो, खूप जास्तीत जास्त वीस किलो chakli बनवते, पण ही मशीन जर दिवसाला ऐंशी किलो chakli बनवते तर चार महिलांचं काम ही एक मशीन करते. तर अर्थात तुमचे जे आहे जे लेबर कॉस्ट तुमचं जे एका महिलेचं तीन महिलेचं पर डेचं असं तीस दिवसाचं जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर त्या हिशोबाने तुमचं लेबर कॉस्टमध्ये पण खूप बचत होते. तर धन्यवाद सर, आपल्याकडे सरांनी व्हिजिट दिली आणि चांगला मशीन जे आहे डेमो वगैरे दिला घेतला त्यांचा आणि ते आवडलेलं आहे त्यांना. धन्यवाद.